वसंतराव नायकाचा, वसंतराव नायकाचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज.
नमस्कार नांदेडकर. नांदेडमध्ये बंजारा समाजाचं आमरण उपोषण, पाचव्या दिवशीही आंदोलन कायम. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाकडून मागण्यांसाठी सुरू असलेलं आमरण उपोषण आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 पाचव्या दिवशी पोहोचलं आहे. आंदोलनकर्त्यांची मागणी आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात कायमस्वरूपी समाविष्ट करावं आणि आरक्षणाचा लाभ द्यावा. मुख्य मागण्या: हैदराबाद गॅझेटप्रमाणे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात त्वरित समाविष्ट करावं. राज्य शासनाने केंद्राला शिफारस करून बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मान्यता द्यावी. ST प्रवर्गातील इतर समाजांप्रमाणेच बंजारा समाजातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती जागा 10,000 पर्यंत वाढवाव्यात. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळावा ही समाजाची अपेक्षा आहे. आंदोलनकर्त्यांचा इशारा आहे की मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास मोठ्या प्रमाणात राज्यभर चळवळ उभारली जाईल.
हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील बंजारांना आणि प्रामुख्याने मराठवाड्यातील बंजारांना ST प्रवर्गातून आरक्षण भेटावे यासाठीच हे आंदोलन आहे. महिनाभरापूर्वी मराठा बांधवांसाठी राज्य शासनानं GR काढला आणि त्या GRचा जो आधार आहे ते आहे हैदराबाद गॅझेट. आणि या गॅझेटमध्ये जी नोंद आहे, 1890ची नोंद आहे, 1850ची नोंद आहे. या नोंदीप्रमाणे त्यावेळेस ब्रिटिश गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. त्यामुळं आमच्या समाजाची जुनीच मागणी आहे, परंतु आता नव्यानं ती पुढे आलेली आहे. सबंध महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहेत. काल बीड आणि जालना येथे लाखोंचा जनसमुदाय जमा झाला होता आणि सगळीकडेच तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर उपोषण सुरू आहेत, आंदोलन सुरू आहेत आणि समाज आता या आरक्षणासाठी समोर आलेला आहे.
एक आता उद्या 17 सप्टेंबर आहे, पालकमंत्री सुद्धा येणार आहेत, काय भूमिका काय राहणार?
आत्ताच मी पालकमंत्री महोदयांशी माझं बोलणं झालेलं आहे. उद्या झेंडावंदन झाल्यानंतर 10:15 वाजता पालकमंत्री आणि आम्ही उपोषण करताना भेट देऊ आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की सन्माननीय पालकमंत्री इथं आल्यानंतर त्यांनी उपोषण सोडावं. त्यांचं जे काही म्हणणं असेल ते निवेदनाद्वारे आम्ही सरकारला ते कळवतो.
तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत रहा Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.